नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंत्रिमंडळामध्ये काय महत्त्वपूर्ण असे निर्णय झालेले आहेत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका व तसेच गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण असा निर्णय झालेला आहे. आणि सोबतच मित्रांनो, आणि कोणकोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत याविषयी थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक लाईक आणि चॅनलला स सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आशा स्वयंसेविकांना विमा कवच तसेच संपूर्ण इथं माहिती पाहू शकता की राज्यातील आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तक यांच्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेत त्यांना दिलासा देण्यात आला आहे. आशा स्वयंसेविका ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास दहा लाख रुपयांची मदत आता राज्य सरकारकडून करण्यात येणार आहे. तसेच ऑन ड्युटी असताना अपघात होऊन कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तसेच राज्यात विधानसभेची निवडणूक पुढील दोन ते तीन महिन्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्ष आतापासूनच तयारीला लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने महायुती सरकार ही ॲक्शन मोडवर आले आहे. आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाची महत्त्वाची अशी बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तक यांच्यासाठी राज्य सरकारने आज घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी ही लवकरच करण्यात येणार आहे. तसेच राजे यशवंतराव होळकर महामेष ही योजना पुढे सुरू ठेवण्यात येणार असून मेंढपाळ लाभार्थ्यांना आता रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तर मित्रांनो, इथं थोडक्यात पाहू शकता की कोणकोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना कायम राहणार. तसेच आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान, शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार, दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी पदोन्नतीसाठी आता आरक्षण धोरण राबविणार, बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक्कावन्न सदनिका भाडे तत्वावर देण्याचा निर्णय, तसेच अंबड तालुक्यात एम I D सीसाठी सव्वीस हेक्टर शासकीय जमीन देण्याचाही निर्णय. तर मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत झालेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक तसेच स्वयंसेविका यांच्यासाठीही महत्त्वपूर्ण असे हे निर्णय आजच्या ह्या बैठकीमध्ये झालेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि स्वयंसेविका यांच्याविषयी जे काही मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या निर्णयाविषयी एक नवीन तुम्ही जाहिरात आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.